ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाकडून मराठवाडा पूरग्रस्तांना पाच लाखाची मदत. मराठवाडा, विदर्भ, धाराशिव, सोलापूर, नांदेड, लातूर येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना चंदगड तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघामार्फत पाच लाखाची मदत माजी आमदार राजेश पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सुपूर्द केली.
संघाच्या वार्षिक सभेमध्ये सर्व सभासद, संचालक मंडळ, कर्मचारी यांच्या वतीनं संघाचे अध्यक्ष माजी आमदार राजेश पाटील यांनी विस्थापितांना मदत म्हणून संघाकडून पाच लाखाची मदत केली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापुरामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाले होते. त्यावेळी अनेकांनी मदतीचा हात पुढे केला होता. याची जाणीव ठेवून ही मदत करण्यात आली. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मराठवाडा, विदर्भ, धाराशिव, सोलापूर, नांदेड, लातूर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे तालुका संघाच्या वतीनं पाच लाखाचा धनादेश देण्यात आला. यावेळी संघाचे व्यवस्थापक एस वाय पाटील, दौलत कारखान्याचे माजी सेक्रेटरी एस एल पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.